अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 23 तारीख, वार मंगळवार, ह्या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे. हनुमान जयंती देखील आहे. चैत्र महिना हा आपल्या कुळस्वामिनीची पूजा करण्याचा, तिला प्रसन्न करून घेण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. ज्यांना ह्या नवरात्रीमध्ये म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये काही सेवा करणं शक्य होणार नाही किंवा काही कुळाचार ज्यांच्याकडनं करून झालेला नाहीये त्यांना ह्या चैत्र पौर्णिमेला त्यांनी काय काय सेवा करायची, कुळाचार कसा करायचा. प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये, गाव बदललं की तिथली परंपरा बदलते आणि प्रत्येक समाजामध्ये आपली वेगवेगळी एक परंपरा असते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भले तुम्ही कुठेही राहत आहात, चैत्र महिना हा आपल्या कुळस्वामिनीचा असतो. बऱ्याच घरात चैत्र महिना पाळला जात नाही, चैत्र महिन्याचं काहीही केलं जात नाही. तुमच्या घरात पण असं असेल तरीही आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी चैत्र महिना जसं शारदीय नवरात्र असतं तसं चैत्र नवरात्र असतं. ह्या चैत्र नवरात्रीमध्ये आई भगवतीची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. बऱ्याच वेळा आपण कुळदेवीची सेवा सोडून सगळ्या देवांची सेवा करत असतो आणि होतं काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, जी आपल्या कुळाचा उद्धार करत असते, तिची सेवा मात्र राहून जाते. मग अशा वेळेस संसारिक अडचणी निर्माण होतात. बऱ्याच घरात फक्त शारदीय नवरात्र केलं जातं, बाकी वर्षभर देवीला फक्त हात जोडले जातात. तुमच्या घरात जर व्यवस्थित पद्धतीने कुळाचार झाला, कुळधर्म तुम्ही केला तर आई भगवतीची कृपा, कारण तिचं काम आहे आपल्या लेकरांचं रक्षण करणं, त्यांना सगळ्या संकटातून बाहेर काढणं. म्हणून तुम्हाला जर संसारिक अडचणी आहे किंवा देवीच्या आशीर्वादाने सगळं चांगलं आहे तरीसुद्धा तुम्हाला जे मी काही सांगणार आहे ते तुम्हाला येत्या 23 तारखेलाच म्हणजेच मंगळवारी करायचं आहे. योगायोग इतका सुंदर की मंगळवार पण आहे, हनुमान जयंती पण आहे. त्याच्या संदर्भात आपण नंतर बोलूया. आज फक्त चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काय सेवा करायची, कुठल्या पद्धतीने करायची ते सांगणार आहोत. सगळ्यात आधी <clears throat> पौर्णिमेचा प्रारंभ हा पहाटे 5 वाजून 36 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 24 तारखेला 5 वाजून 19 मिनिटांनी आहे. म्हणजेच काय, 23 तारखेला संपूर्ण दिवसभर पौर्णिमा असणार आहे. आता ज्या मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, बऱ्याच घरात असं असतं की संध्याकाळी कुळाचार केला जातो. तुम्हाला एक सांगायचं आहे, हा जो कुळाचार जे काही तुमच्या घरात केलं जातं ते त्या दिवसासाठी असतं. त्या दिवशी आता बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी केलं जातं, काही ठिकाणी सकाळी केलं जातं.
तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, कुळाचार करणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात येतं ते की भले तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये काही सेवा झाली नाही तरीसुद्धा सकाळी उठून आपल्याला आपलं घर स्वच्छ ठेवून घरातल्या कुळस्त्रीने, भलेही तुम्ही नोकरीला असाल, त्या दिवशी तुमच्याकडनं ज्या काही सेवा सांगते आहे, ज्या काही कुळाचार मी करायला सांगणार आहे ते तुमच्याकडनं झालंच पाहिजे. सगळ्यात आधी आई भगवतीची उच्च कोटीची सेवेला आपण सुरुवात करूया. आई भगवतीची उच्च कोटीची सेवा ते म्हणजे श्री दुर्गा सप्तशती पारायण. मी तुम्हाला आधीच सांगितलं की ज्यांना ह्या 15 दिवसामध्ये काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी एक पाठ तरी आवर्जून करा. सामूहिकपणे भाग घेतला त्या पाठामध्ये तरी चालेल. घरात तुम्ही तो संपूर्ण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं संपूर्ण पारायण तुम्ही करा. 13 अध्याय असतात, तुम्हाला 1.5-1.75 तास लागेल. सगळं पठण करायचं असतं, देवी कवच पासून ते क्षमापदान स्तोत्रमपर्यंत सगळं तुम्हाला पठण करायचं आहे. हा एक दिवस आहे दररोज किंवा याच्यानंतर मला तरी वाटतं की आपण शारदीय नवरात्रालाच ह्या सगळ्या सेवा करण्यासाठी आपण जागे होऊ. पण ह्या 23 तारखेला म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता पारायण करायचं आहे, ज्यांना काहीच शक्य होत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. अतिशय दिव्य अनुभव देणारं सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे. आता ज्यांनी पाठ केला आहे त्यांनी पण 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. ज्यांना पाठ करणं नाही शक्य होत, लहान बाळ आहे, घरातली काही मजबुरी असते किंवा अर्थात जसं मी सांगितलं की कुळाचार असतो, आपल्याला स्वयंपाक करायचा असतो, तरीसुद्धा त्यांनी 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं. असं म्हटलं जातं की तुम्ही जर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं, आणि त्या ग्रंथात पण सांगितलं आहे की तुम्ही जर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तर दुर्गा पाठाचं फळ तुम्हाला मिळत असतं. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पारायणाचं आपल्याला पठण करायचं नाही, त्याचं तर करायचंच आहे, पण ज्यांना खूपच अडचणी आहे त्यांनी 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच्याबरोबर आता बघा आपल्याला सत्यनारायण पण करायचं आहे. ज्यांचं दर महिन्याला ज्या महिला सत्यनारायण करता, म्हणून तुम्हाला सांगते की सेवा गडबड असू शकते, पण तुम्हाला सत्यनारायण चुकवायचं नाहीये. तुम्ही आई भगवतीची पण सेवा होणार आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला मी कुमकुम अर्चन सांगणार आहे. कुमकुम अर्चन म्हणजे काय की आपल्या घरात कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल, त्याच्यावर तुम्हाला कुमकुम अर्चन करायचं आहे, जसं आपण दर महिन्याला करतो. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर आवर्जून तुम्ही श्रीयंत्रावर पण कुमकुमार्जन करू शकता, पण आई भगवतीला त्या दिवशी आपल्याला कुंकवाचा अभिषेक घालायचा आहे.
कारण तुम्हाला माहिती आहे कुळदेवीला कुंकू अतिशय प्रिय आहे, म्हणून कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात की ताई ते कुंकू डबल डबल वापरलं तर चालतं का? हो, उलट तुम्ही जर त्या कुंकवाचा वारंवार वापर केला, म्हणजे प्रत्येक वेळेस कुंकुमार्चन करताना जर तुम्ही जुनं कुंकू वापरलं तर त्या कुंकवाची ताकद, त्या कुंकवाची शक्ती खूप जास्त पद्धतीने वाढलेली असते. आणि कुंकुमार्चन केल्यावर टाक कधी उचलायचा? तुम्ही अगदी कुंकुमार्चन झाल्यावर देवीला हात जोडल्यावर लगेच टाकातलं कुंकू उचलून घेतलं तरी चालतं, 5-10 मिनिटांनी उचललं तरी चालतं. असं काहीच नाही की संपूर्ण दिवसभर ठेवा आणि रात्रभर ठेवा, असं काहीच नाही. मनात शंका आणू नका, तुम्ही त्या क्षणात परत उचललं, लगेच उचललं तरी हरकत नाही. हे झालं दुसरं. आता बघा, ह्या दिवशी आपल्याला कुळदेवीला लवंगाची माळ अर्पण करायची आहे. लवंग कुळदेवीला अतिशय प्रिय आहे. आता ह्या लवंगाची माळ आपण जेव्हा शारदीय नवरात्रीमध्ये देवीला प्रत्येक दिवशी वेगवेगळी माळ अर्पण करत असतो, तसंच ह्या चैत्र महिन्यात म्हणजेच 23 तारखेला आपल्याला कुंकवाची, ह्या 23 तारखेला आपल्याला लवंगाची माळ अर्पण करायची आहे, कुंकवाची नाही, माफ करा. हे झाल्यावर माळ अर्पण केल्यावर ती माळ तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती माळ तुमच्या टाकाला वाहू शकता, फोटोला वाहू शकता, तुमची अगदी तुमची इच्छा. तुम्हाला जिथे वाटतंय की माझ्याकडे फोटो आहे, मूर्ती आहे, टाक आहे, तिथे तुम्ही 21 लवंगाची माळ कशी करायची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक दोरा घ्या, त्याला प्रत्येक वेळेस लवंग बांधा, गाठण बांधा आणि त्याची माळ करा. आता लवंगा घेताना फुलासहित लवंगा घ्या, तुटलेल्या किंवा खराब झालेल्या अशा लवंगा घेऊ नका. हे झालं दुसरं. तिसरं येतं ते महत्त्वाचं, आपण नवरात्रीमध्ये <clears throat> आई भगवतीला विविध पदार्थांचं अर्चन करत असतो. आता कुळदेवीला त्या दिवशी तुम्हाला लवंगाचं अर्चन करायचं आहे. लवंगाची माळ तर तुम्हाला घालायची आहे, पण लवंगाचं अर्चन पण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई कुंकुमार्चन पण करायचं आणि लवंगाचं पण अर्चन करायचं. हो, कारण कुंकू अर्चन करताना, कुमकुम अर्चन करताना काय होतं, आपण 16 वेळा श्रीसुक्तम म्हणतो किंवा अगदी ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचय नमो नमः या पद्धतीने कोणी 5 बोटांनी करतं, कोणी 2 बोटांनी करतं, प्रत्येकाला तुम्हाला जसं वाटतं तसं करा. जेव्हा तुम्ही कुळदेवीच्या टाकावर करता तेव्हा पाचही बोटांनी खालून वरती, आता समजा हा टाक आहे तर पाचही बोटांनी खालून वरती अर्चन करायचं आहे. नमो नमः नमो नमः या पद्धतीने अगदी देवीला कुंकवाने अंघोळ घालायची आहे असं म्हणायला तरी हरकत नाही. हे झालं.
कुंकुमार्चन झाल्यावर कुंकू काढून घ्यायचं. कुंकुमार्चन झाल्यावर ते जे कुंकू आहे, बऱ्याच वेळा असं ऐकलं आहे, ते सगळ्यांना वाटत बसायचं. हे चुकीचं आहे. तुम्ही सेवा केलेली आहे, तुमचं आहे ते, तुम्ही याला त्याला कसं वाटता, आता लई कुंकू झालं आहे. अशा वेळेस ते रोज आपल्या स्त्रीने, घरातल्या महिलांनी काही कामासाठी तुम्ही जाणार असाल, रोज कुंकू तुम्ही कपाळी लावा किंवा तुमचे मिस्टर कुठल्या कामासाठी जात असेल त्यांना कुंकू लावा. त्या कुंकवात खूप मोठी ताकद आहे. तुम्ही एवढी प्रभावी सेवा करता, त्या कुंकवाचं वर्चस्व खूप आहे. ते कुंकू याला त्याला प्रसाद म्हणून वाटू नका. ती तुम्ही सेवा केली आहे, तुमच्या कुळदेवीची आहे, ती तुम्हीच वापरा. ठीक आहे. आता लवंगाचं अर्चन करताना काय करायचं? 21 लवंगा कुळदेवीला अर्पण करताना कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ज्यांच्याकडे नसेल, मला शक्य झालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः. हे म्हटलं की नमो नमः, एक लवंगा अर्पण करायचं. हे असं तुम्हाला 21 वेळा म्हणायचं आहे. परत एकदा म्हणून दाखवते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्धम ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः. नमो नमः म्हणताना आपण देवीच्या ज्या टाक आहे किंवा मूर्ती आहे, फोटो आहे, तिच्या चरणांवर त्या लवंगा अर्पण करायच्या आहे. आता त्या लवंगा अर्पण करून त्या लवंगाचं करायचं काय? तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल, कोणी व्यसनी व्यक्ती असेल, आता व्यसन म्हणजे फक्त दारू किंवा सिगरेट, दारू, सिगरेट, तंबाखू याचं व्यसन नाही. बऱ्याच लोकांना बाईचं पण व्यसन असतं, बाहेरचा पण तो एक नाद असतो. त्याच्यासाठी आई भगवतीला जर तुमच्या आयुष्यात जर अशा अडचणी असेल आणि नसेल तरीसुद्धा ते लवंगा रोज ठेचायचं आणि सगळ्यांनी खाऊन घ्यायचं. भाजीत टाकू का आणि खिचडीत टाकू का, भातात टाकू का, अशा कुठल्याही कमेंट्स करायच्या नाही. <clears throat> अगदी तुम्ही चहामध्ये टाकू शकता कारण तो गोड होतो, पण नाही तर ते चघळायचं. आणि जर तुम्ही सायंटिफिकली बघायला गेलं तर ते लवंग आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. आता भले गरम आहे तरी पण एक दिवसाआड एक एक लवंग किंवा सगळ्यांना एक एक दोन एक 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 लवंग दिलं तरी हरकत नाही. तुम्ही त्या लवंगा खायच्या आहे, गोड करून किंवा चहात टाका किंवा कोणी काढा करणार असेल त्या काढात टाका, पण भाज्यांमध्ये किंवा मसाल्याच्या कुठल्याही याच्यामध्ये त्या लवंगा टाकू नका, कारण त्याच्यावर तुम्ही सेवा केलेली आहे. त्या लवंगा तुम्हाला खायच्या आहे, त्याची पोटली विटली पण बांधायची नाहीये, ती सेवा केलेली आहे. आणि जी माळ तुम्हाला सांगितली आहे ती तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आणि सत्यनारायण करायला मात्र विसरू नका. दुर्गा सप्तशती, कुंकुमार्चम, सिद्धकुंजिका स्तोत्रम ह्या सेवा करायला चुकवू नका. हा एकच दिवस आहे. आता बऱ्याच घरात, आमच्या घरात चैत्राच्या आरत्या असतात. आता आरती म्हणायला गेलं तर प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी आरती असते. आमच्याकडे पण आरती असते.
पूर्णाच्या आरत्या ज्याला म्हणतो आपण, कोणी त्याच्या म्हणतो ना की कोणी कोणी त्याचे पणत्यासारखं करतं, म्हणजे आरती त्याचं काय म्हणतो ना पणती तयार करतं. पण आमच्याकडे असं की आम्ही थापतो, त्या थापतो आणि प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे 2 फुलवाती मिळून एक फुलवात करायची, अशा 11 वाती करायच्या आणि त्याने आपल्या कुळदेवीची आरती करायची. नंतर तो जो कापूस उरलेला असतो तो साईडला काढायचा आणि जे उरलेलं पुरण असतं ते सगळ्यांनी खायचं, ते कोणाला द्यायचं नाही, ते टाकायचं नाही, असं असतं. ज्यांनी नवरात्रीमध्ये ओटी भरलेली नाहीये त्यांनी ह्या मंगळवारी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्या कुळदेवीची ओटी भरा. हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त सेवा करून होत नाही, कुळदेवी कुळाचार करणं तेवढं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर मूळ पीठावर जाऊन करणार असेल तर सोन्याहून पिवळं, नाही शक्य होत तर तुमच्या घरातही आहे, त्याच्याबद्दल मी माहिती दिलेली आहे की देवीची ओटी कशी भरायची, सामानाचं काय करायचं, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही एकदा तिकडे जाऊन चेक करू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला कुळदेवीची कुळाचार कुळसेवा आपल्याला करायची आहे. ओटी अगदी तुम्ही खणा नारळाने भरली तरी चालेल, पण ओटी भरायला विसरू नका. आता माहूर आमचं आहे देवस्थान, मी माहूरला जाऊ शकत नाही, पण घराजवळ रेणुका मातेचं मंदिर आहे, तिथे जाऊन मी ओटी भरू शकते, किंवा घरात इतका सुंदर फोटो आहे तिथे पण मी ओटी भरू शकते. पण ओटी भरायचा मान आहे जो तुम्ही आवर्जून चुकवू नका. आवर्जून सगळ्यांनी ओटी भरा. फक्त शारदीय नवरात्राला ओटी भरायची असं अजिबात नाही, चैत्र नवरात्रालाही तेवढंच महत्त्व आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.